नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. झारखंडमधल्या खाणीत भूस्खलनामुळे पस्तीस डंपरसह तीस जण गाडले गेल्याची भीती, पाच जणांचे मृतदेह सापडले. पुण्यामध्ये कोंढवा इथं बेकरीला लागलेल्या आगीत सहा कामगारांचा मृत्यू. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा जमा करण्याचा आज शेवटचा दिवस, मात्र एकतीस मार्चपर्यंत वैध स्पष्टीकरणासह रिझर्व्ह बँकेत जमा करता येणार. विमुद्रीकरणाच्या निर्णयावर सातत्यानं टीका करून काँग्रेस आपली अगतिकता दाखवत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी इच्छुकांनी जनतेच्या समस्या जाणून घेणं आवश्यक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. झारखंडमध्ये गोड्डा जिल्ह्यात ईस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या एका खाणीत दरड कोसळल्यामुळे ढिगाऱ्याखाली पस्तीस डंपर आणि पाच पेलोडरसह तीस जण गाडले गेल्याची भीती व्यक्त करण्यात येते. गोड्डा जिल्ह्यातल्या लालमटिया भागात ही खाण असून ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत ढिगाऱ्याखालून पाच मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. प्रशासन स्थानिक लोकांना सोबत घेऊन बचाव कार्य करत आहे. मात्र थंड हवामान आणि धुक्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. एनडीआरएफचं पथक घटनास्थळी दाखल झालं आहे. तसंच मदतीसाठी सीआरपीएफच्या पथकांना देखील पाचारण करण्यात आलं आहे. पुण्यामध्ये कोंढवा इथं एका बेकरीत लागलेल्या आगीत तिथल्या सहा कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झालाय. पहाटे साडेचारच्या सुमाराला ही आग लागली. यावेळी बेकरीतले कर्मचारी पोटमाळ्यावर झोपले होते. मात्र बेकरीचं शटर बाहेरून बंद असल्यामुळे त्यांना बाहेर पडता आलं नाही. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणल्यानंतर शटर उघडल्यावर त्यांना आतमध्ये या कर्मचाऱ्यांचे मृतदेह आढळले. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. दरम्यान पुण्यातल्या बिबवेवाडी इथं गालिच्याच्या गोदामाला आग लागल्याचं वृत्त आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे दोन बंब घटनास्थळी पोहोचले आहेत. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा बँकेत जमा करण्यासाठी दिलेली पन्नास दिवसांची मुदत आज संपणार आहे. या जुन्या नोटा केवळ आजच बँकांमध्ये जमा करता येणार आहेत.
मात्र उद्यापासून एकतीस मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेच्या निवडक काउंटर्सवर या नोटा त्यांच्या संदर्भातल्या वैध स्पष्टीकरणासह जमा करता येतील. बँका आणि एटीएममधून पैसे काढण्यावर असलेले निर्बंध तीस डिसेंबरनंतरही सुरू राहतील असं बँक संचालकांना वाटत आहे. हे निर्बंध कधी हटवण्यात येणार याबाबत सरकार आणि रिझर्व्ह बँकेनं अद्याप कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. मात्र तीस डिसेंबरनंतर या निर्बंधांचा आढावा घेतला जाईल असं वित्त सचिव अशोक लवासा यांनी सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नववर्षारंभापूर्वी देशाला संबोधित करणार आहेत. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जनतेला कमी त्रास व्हावा यासाठी केलेल्या उपाययोजना, अर्थव्यवस्थेपुढची आव्हानं या मुद्द्यांचा परामर्श पंतप्रधान घेण्याची शक्यता असल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. विमुद्रीकरणावर सातत्यानं टीका करून काँग्रेस पक्ष आपल्या अगतिकतेचं प्रदर्शन करत असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा निवडणुकीच्या राजकारणाशी कोणताही संबंध नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. या निर्णयामुळे दहशतवादी, माओवादी आणि मानवी तस्करी करणारे घटक निष्प्रभ झाले आहेत असंही ते म्हणाले. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर वारंवार बदलल्या जाणाऱ्या निकषांचं त्यांनी समर्थन केलं. काळा पैसा पांढरा करण्यासाठी होणाऱ्या वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब रोखण्यासाठी तातडीनं निकष बदलणं आवश्यक होतं असं ते म्हणाले. डिजिटल व्यवहारांकडे अल्पकालीन उद्दिष्ट म्हणून न पाहता दीर्घकालीन परिवर्तन म्हणून पाहावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. दिल्लीमध्ये आज डिजीधन मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार असून या मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार आहेत. देशभरात डिजिटल आणि रोखरहित व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी शंभर दिवसांची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत काल उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं चौथा डिजीधन मेळावा आयोजित करण्यात आला. त्यापूर्वी हरियाणात गुरुग्राम, पंजाबमध्ये लुधियाना आणि गोव्यात पणजी इथं या मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज दिल्लीत होणाऱ्या मेळाव्यात पासष्टहून अधिक बँक वॉलेट आणि खासगी कंपन्यांचे स्टॉल्स बँक वॉलेट्स आणि खासगी कंपन्यांचे स्टॉल्स उभारले जाणार आहेत. तसंच मेळाव्यात विविध घोषवाक्य आणि पोस्टर्सची स्पर्धा होणार असून यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसं दिली जाणार आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलास दिवसा बारा तास अखंड वीज उपलब्ध करून देण्यासाठी सरकार काम करत असून सौर ऊर्जेवर आधारित कृषी पंप दिल्यानंतर राज्य शासन आता सौर ऊर्जेवर आधारित रोहित्र आणत आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मोर्शी तालुक्यातल्या ग्रामठुनी इथं संत्रा उन्नती प्रकल्पाचं भूमिपूजन केल्यानंतर ते काल बोलत होते.
राज्यातल्या शेतकरी आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावा त्यासाठी वीज आणि पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्यायला सरकारनं प्राधान्य दिलं आहे. या बाबींच्या पूर्ततेनं शेतकरी समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातल्या आठ जिल्ह्यांचे पालकमंत्री बदलण्यात आले असून काही ठिकाणी सहपालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात परभणीचे पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटील, नांदेडचे अर्जुन खोतकर तर उस्मानाबादचे पालकमंत्री म्हणून दिवाकर रावते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी प्रथमच सहपालकमंत्रीही नियुक्त करण्यात आले असून यात महादेव जानकर उस्मानाबादचे सहपालकमंत्री झाले आहेत. पुणे लोहमार्ग पोलिसांनी काल पुणे रेल्वे स्थानकावरून दोन प्रवाशांकडून पंचवीस लाखांच्या नव्या नोटा जप्त केल्या आहेत. हे प्रवासी वाराणसीहून आले असून पुणे रेल्वे फलाटावर पोलिसांनी संशयावरून त्यांना हटकलं असता त्यांच्याकडे नव्या दोन हजार रुपयांच्या पंचवीस लाख मूल्याच्या नोटा सापडल्या. दोन्ही प्रवाशांकडे या रकमेसंदर्भात कोणतेही अधिकृत कागदपत्र नसल्यामुळे पोलिसांनी ही रक्कम ताब्यात घेतली. या संदर्भात आयकर विभागाला माहिती दिली असून पुढली चौकशी सुरू केली आहे. विमुद्रीकरणाचा निर्णय आठ नोव्हेंबरला केंद्र सरकारनं जाहीर केल्यानंतर आतापर्यंत जवळपास साठ लाख व्यक्ती आणि कंपन्यांनी बँकांमध्ये सात लाख कोटींच्या जुन्या नोटा जमा केल्या आहेत. पण काळा पैसा बँकांमध्ये जमा केल्यानं तो पांढरा होत नाही. त्यामुळे या अवाढव्य रकमेवर वैध असलेला कर अत्यंत काटेकोरपणे वसूल केला जाईल असं एका उच्च सरकारी अधिकाऱ्यानं काल नवी दिल्लीत पीटीआयशी बोलताना सांगितलं. बँकांमध्ये पैसे भरणाऱ्या प्रामाणिक व्यक्तींना कोणताही त्रास होणार नाही, पण काळं धन वैध करण्याचा उद्योग करणाऱ्यांना सरकार कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असा इशारा या अधिकाऱ्यानं दिला आहे. बेहिशेबी मालमत्ता असलेल्यांना प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेचा लाभ घेऊन कायद्यानुसार लागू असलेला कर भरता येईल, पण असं केलं नाही तर कायदा आपलं काम अत्यंत कठोरपणे करेल असं हा अधिकारी म्हणाला. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी इच्छुकांनी जनतेच्या समस्या जाणून घेणं आवश्यक असून नेत्यांच्या मागे फिरण्यात वेळ घालवू नये असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. अमरावती इथं आयोजित करण्यात आलेल्या भाजपा नवचेतना कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या ताब्यात घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घ्यायला हवेत असं आवाहन त्यांनी केलं. ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी परिषदा आणि पंचायत समित्यांना पुरेसा निधी दिला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. या मेळाव्याला जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे, गृहराज्यमंत्री रणजित पाटील तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.
काळ देहासी आला खाऊ, आम्ही आनंदे नाचू गाऊ, असं तुकाराम महाराज म्हणून गेले. कर्करोगाच्या रूपात साक्षात मृत्यू समोर उभा ठाकलेला असताना आत्मविश्वास आणि जिद्द यांच्या बळावर त्याला नमवणाऱ्या छाया भट यांचं आयुष्य या ओळींचं मूर्तिमंत उदाहरण.
तसं पाहिलं तर ती चार चौघींसारखी गृहिणी, कुटुंबात रमणारी, नोकरी करून घर सांभाळणारी. पण तिच्या या साध्या वाटणाऱ्या जगण्यातच दडली आहे एका झुंजार जिद्दी रणरागिणीची यशोगाथा. शालेय वयापासूनच विविध क्रीडा प्रकारांमध्ये राष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य मिळवणाऱ्या छाया भट यांनी पॉवर लिफ्टिंग या क्रीडा प्रकारात अनेक पदकांची कमाई केली. दोन हजार बारा साली राष्ट्रीय बेंच प्रेस पॉवर लिफ्टिंगमध्ये त्यांनी रजत पदक पटकावलं. या स्पर्धेनंतर महिन्याभरातच त्यांना आतड्याच्या कर्करोगानं ग्रासलं. त्यानंतरचे एकवीस दिवस त्यांना अतिशय त्रासदायक उपचार पद्धतींना सामोरं जावं लागलं. असामान्य मनोधैर्य आणि जिद्दीच्या आधारे छाया भट यांनी तिसऱ्या टप्प्यातल्या कर्करोगावर मात केली. त्यानंतर अक्षरशः फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेत त्या जिद्दीनं मैदानात उतरल्या. पुन्हा व्यायाम आणि सराव सुरू केला आणि जम्मू इथं दोन हजार चौदा साली झालेल्या राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत तब्बल दोन सुवर्ण आणि दोन रजत पदकांची कमाई केली. त्यानंतर पुढच्याच वर्षी दोन हजार पंधरा साली जमशेदपूर इथं झालेल्या स्पर्धेतही त्यांनी दोन सुवर्ण, एक रजत आणि एक कांस्य पदक पटकावलं. छाया भट यांचं आयुष्य म्हणजे एक दीपस्तंभ आहे. अंधाराचं सावट पडलेल्या आयुष्यांना प्रकाशाची वाट दाखवणारा, जगायला शिकवणारा.
आदिवासी तरुणांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देण्याकरता केंद्र सरकार अनेक उपाययोजना करत आहे. त्यांच्यासाठी कार्यशाळा, प्रशिक्षण केंद्र, शिष्यवृत्ती अशा माध्यमातून त्यांना प्रोत्साहित करत आहे, अशी माहिती केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री विजय गोयल यांनी दिली. मुंबईत एकोणीसाव्या राष्ट्रीय वनवासी नेमबाजी स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
सुरेश कलमाड़ी और अभय चौटाला की आपने नियुक्ति लाइफ प्रेसिडेंट के लिए की है, वो नियुक्तियां गलत हैं। वो नियुक्तियां आई ओ सी चैप्टर के हिसाब से भी नहीं है, वो नियुक्तियां आई ओ ए के कॉन्स्टिट्यूशन के हिसाब से नहीं है, वो नियुक्तियां नेशनल स्पोर्ट्स डेवलपमेंट कोड जो भारत सरकार का है उसके हिसाब से नहीं है। ये तो हमने उनको तीस दिसंबर तक का समय दिया है कि या तो ये लोग त्यागपत्र दें, नहीं तो आप इनको हटाइए, नहीं तो हमको सोचना पड़ेगा। इंडियन ओलंपिक एसोसिएशन को जो हम सपोर्ट देते हैं, जो हम मान्यता देते हैं, जो हम असिस्टेंस देते हैं, उसको हम जारी रखें या नहीं जारी रखें। अब आई ओ ए के जवाब आने की प्रतीक्षा है।
राज्यातल्या आदिवासी बहुल विभागातल्या तरुणांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहित करण्यासाठी आदिवासी क्रीडा प्रबोधिनी तसंच वेगवेगळ्या प्रशिक्षणाची व्यवस्था सरकारच्या वतीनं करण्याचा विचार असल्याचं राज्याचे क्रीडा मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं.
आदिवासी बहुल विभागातून जे तरुण तरुणी खेळांमध्ये पुढे येतात, अशाच सगळ्या खेळाडूंना राज्य सरकारच्या वतीने एक वेगळ्या प्रकारची आदिवासी क्रीडा प्रबोधिनी सुरू करावी आणि आदिवासी क्षेत्रातला माणूस जे मूळ गुण असतात, विशेषतः तिरंदाजी असेल, जशी कविता राऊत आली, अशा ज्या आपल्या खेळाडू मिळतील त्यांचं एक वेगळं प्रशिक्षणाची व्यवस्था सरकारमार्फत करावी असा आमचा विचार आहे.
या कार्यक्रमाला आदिवासी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा उपस्थित होते. एकतीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत चोवीस राज्यातले आणि नेपाळमधले एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी स्पर्धक सहभागी झाले आहेत. शासनानं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सुरू केलेल्या शेतीमाल तारण योजनेबाबत माहिती देण्यासाठी सिन्नर बाजार समितीनं पुढाकार घेतला आहे. यंदा पाऊसमान चांगलं झाल्यानं पीक जोमात आहे. अशा वेळेला शेतमालाचे भाव खाली येऊन व्यापारी कमी भावात माल घेऊन साठवणूक करण्याची शक्यता असते. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन शेतीमाल तारण योजनेअंतर्गत शासनानं पणन महासंघाच्या वतीनं शेतमाल वखारीत ठेवून त्यावर सत्तर टक्के रक्कम आणि बँक खात्यातून सहा टक्के व्याजावर अल्पमुदतीचं कर्ज देण्याची सोय केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य बाजारभावासाठी थांबणं शक्य असून खर्चासाठी पैसाही उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेची माहिती व्हावी यासाठी सिन्नर बाजार समितीनं ठिकठिकाणी फलक लावले असून बाजार समितीचे कर्मचारी तत्परतेनं माहिती देत आहेत. केंद्रीय कृषी मंत्रालय, कृषी सहकारिता विभाग आणि कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं नुकतंच धुळ्यात शिरपूर इथं जय जवान जय किसान सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहामध्ये शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या उपक्रमांची माहिती देण्यात आली. धुळ्याच्या कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर पंकज पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. शेती हे केवळ उत्पन्नाचं साधन नसून एक संस्कृती आहे, त्यामध्ये बदलत्या तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. भूमिपुत्र शेतकरी गटाचे समाधान बागुल यांनी कृषी विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना गांडूळ खत प्रकल्पाची माहिती दिली. विदेशातला काळा पैसा आणण्याचं आश्वासन सरकारनं पाळलं नाही. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा फटका सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांना बसला आहे. काळा पैसावाले सुखात आणि शेतकरी मात्र दुःखात असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अद्ययावत सभागृहाचं उद्घाटन करताना ते काल अहमदनगर इथं बोलत होते. सरकारचे सर्व निर्णय जनहित विरोधी असून सहकार क्षेत्राला मारक आहेत. आपल्याच कष्टाचा पैसा वेळेवर मिळत नसल्याचं सांगून विमुद्रीकरणाच्या विरोधात येत्या नऊ जानेवारीला राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा पवार यांनी दिला आहे.
सरत्या वर्षात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेप दोन हजार सोळा या कार्यक्रमाविषयी.
दोन हजार सोळा या सरत्या वर्षातल्या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित कार्यक्रम दृष्टिक्षेप
राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यातल्या बातम्यांचा वेध दृष्टिक्षेप दोन हजार सोळा.
एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात ते रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
पुनःप्रसारण एक जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत.
प्रादेशिक वृत्त विभागाची निर्मिती दृष्टिक्षेप दोन हजार सोळा सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. झारखंडमधल्या खाणीत भूस्खलनामुळे पस्तीस डंपरसह तीस जण गाडले गेल्याची भीती, पाच जणांचे मृतदेह सापडले. पुण्यामध्ये कोंढवा इथं बेकरीला लागलेल्या आगीत सहा कामगारांचा मृत्यू. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा जमा करण्याचा आज शेवटचा दिवस, मात्र एकतीस मार्चपर्यंत वैध स्पष्टीकरणासह रिझर्व्ह बँकेत नोटा जमा करता येणार. विमुद्रीकरणाच्या निर्णयावर सातत्यानं टीका करून काँग्रेस आपली अगतिकता दाखवत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी इच्छुकांनी जनतेच्या समस्या जाणून घेणं आवश्यक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.